आणि ह्याचं दुग्धसत्वाचा काय रिपोर्ट आलाय?
दुग्धसत्वाचं आता हे तुम्हाला ह्या दहा दिवसात सांगतो की तुम्हाला रिपोर्ट जरा बऱ्यापैकी वाटायला लागला आहे आत्ता काय.
कितीपर्यंत तरी साधारण दिसून आलंय दुधामध्ये?
ती साडेसात वर आलती होती आता काय.
बर बर.
आता ती दोन दिवस झालं साडेआठ वर गेली आहे परत.
ओके, म्हणजे साधारणतः दिवसाला एक दीड एक लिटर वाढले तरी. एक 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 लिटर तरी वाढले.
हा, लिटरभर तरी एक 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 लिटर तरी वाढले शंभर एक काय.
ठीक आहे, ओके, चांगली गोष्ट आहे.
त्यानंतर आता चौथा दिवस झाला एक गाय आली या काय.
बर बर.
तिला आजपासून चालू केले.
ओके.
आजचा पाचवा दिवस आहे.
हा.
मग ते तिचं पण बघतो कसं कसं आहे काय. तिनं मला चार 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 साडे हॅलो
हा, चालेल. जंतनाश जन जंताची गोळी दिल्या का तिला?
नाही अजून क परवा वेळ आली आहे त्याच्यामुळे औषधं वगैरे सोडल्यानंतर जंताची गोळी देतो की आता तिलाही तिचं.
एक काम करा, हॅलो, एक काम करा, आत्ता जी वेलेली एक नाही तिला वीस दिवसानंतर सुरू करा.
हां हां
पहिले वीस एक पहिले एक ही वीस दिवस आहेत ना ते जरा रेस्ट वरतीच राहू द्या पूर्णपणे.
हां राहू दे काय.
हा, नॅचरल वरती राहू दे. त्यानंतर आपल्याला एकवीस दिवसानंतर तिला सुरू करू.
बरं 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 चालते चालते चालते. आणि तिची आता का नाही आता व्यवस्थित चाललं आहे तिचं रुटीन म्हणजे.
हा.
आता बघू काय म्हणजे आता एक लिटर तरी जादा आहे असं दोन तीन दिवसात तरी वाटायला लागलं.
आहे ना, ओके, ठीक आहे.